मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
कमी दिला तीन महिन्यात, हेही सांगतो की प्रकृती अस्वस्थमुळे वेळ कमी दिला, परंतु मुरबाड रेल्वेचा फॉलोअप हा माझा कंटिन्यू चालू आहे. आणि हेही सांगतो, कमीत कमी चार वेळा मी रेल्वे मंत्री महोदयांना, अश्विनी वैष्णव साहेबांना भेटलेलो आहे. आणि हेही सांगतो का हे कुठल्याही परिस्थितीत काम आपण करून घेणार. फक्त आता विषय अटकले, तेराशे करोडचा जो विषय आहे फिफ्टी पर्सेंट राज्य सरकारने करावे, पन्नास टक्के केंद्र सरकारने करावे, इथपर्यंत विषय आलेला आहे. मागच्या पंधरा दिवसापूर्वी, दिवाळीच्या पंधरा दिवसा अगोदर मी स्वतः मुख्यमंत्री महोदयांची भेट घेतली आणि मुख्यमंत्री महोदयांनी देखील काय गोष्ट कानावर घातली. त्यांनी देखील सांगितलं की दिवाळीनंतर मी स्वतः केंद्रीय मंत्री महोदयांशी बोलतो आणि याच्यातला आपण मार्ग काढू.
मामा आता नुकताच
पन्नास टक्के राज्य सरकारचा विषय जो आहे तो अजित पवार अ, अर्थमंत्री मागे असतानाही झालेला होता आणि
पण तो दिला नव्हता, अजूनही दिला नाही. विषय पन्नास टक्के हे विषय नाही आहे, पन्नास टक्के देणे आहे असा तो विषय आहे. आणि आत्ता राज्य सरकार त्याच्याविषयी, म्हणजे मी जेव्हा दिवाळीचे पंधरा दिवस अगोदर मुख्यमंत्री महोदयांना भेटलो, मुख्यमंत्री महोदय त्याच्याविषयी पॉझिटिव्ह आहेत आणि मला त्यांनी स्वतः सांगितलं की ठीक आहे, दिवाळीनंतर, म्हणजे आता मी बघेन पुढच्या आठवड्यात आठ दहा दिवसात मला जेव्हाही वेळ भेटेल, कारण मला हे ही वेळ किंवा त्यांची मीटिंग ही जे आमचं अधिवेशन असेल अधिवेशनाच्या अगोदर घ्यायचं आहे, जेणेकरून अधिवेशनात मला ते बोलता आलं पाहिजे आणि पुन्हा तिथून केंद्रीय मंत्री महोदयांशी त्यांना संपर्क करून देता आला पाहिजे. आणि म्हणून
मामा खासदार श्रीकांत शिंदे ज्यावेळेस आता मुरबाडला आले काही दिवसापूर्वी, त्यांनी मुरबाडच्या रेल्वे संदर्भात स्पष्ट म्हणजे जाहीर केलं की या- यानंतरचा जो विषय आहे ते स्वतः घेणार आहेत आणि रेल्वेसाठी ते प्रयत्न करणार आहेत, संसदेत प्रश्न उपस्थित करणार, म्हणजे सगळ्या गोष्टी ते करणार आहेत.
बघा, याच्यापेक्षा चांगली गोष्ट काय आहे? श्रीकांत शिंदे साहेब हे सत्ताधारी पक्षाचे, मी विरोधी पक्षाचे आहे. विरोधी पक्षाचा असल्यामुळे त्याला धार कमी असतो, परंतु सत्ताधारी पक्षाचे जर बोलले तर याच्यापेक्षा चांगली गोष्ट काय? कारण हे काम एकटं बाळ्यामामाचं किंवा तुमचं आमचं थोडं आहे, हे काम सगळ्यांचं आहे ना. तर त्याच्यामुळे त्यांनी तसा शब्द दिला असेल तर अत्युत्तम. आपण त्यांनाही सोबत मी घेईन, त्यांनाही मी चर्चा करेन त्यांच्याशी, आणि ते जर करत असतील, कारण मीही तुम्हाला सांगतो बघा, नुसतंच राजकारण करणं मला आवडत नाही कुठल्याही कामात. जर ते करत असतील तर ते काम आणखी लवकर जलद गतीने होईल. परंतु मी माझी जी प्रोसेस चालू आहे, मी तुम्हाला सांगितलं तर दिवाळीच्या पंधरा वीस दिवस अगोदर मी मुख्यमंत्री महोदयांना भेटलो, अश्विनी वैष्णव साहेबांना चार वेळा भेटलो, माझाही सतत पाठपुरावा चालू आहे.
म्हणजे थोडक्यात मामा, तुमच्या कारकिर्दीमध्ये या क- प्रकल्पाला सुरुवात होईल का?
आपण शंभर टक्के प्रयत्न करतोय. आणि तुम्हाला हेही सांगतो की मी जर सत्ताधारी पक्षाचा असतो ना तर हा विषय पण कधीच मिटला असता. थोडीशी अडचण येतो मला, परंतु हेही सांगतो मी त्या गोष्टीचा पाठपुरावा सोडणार नाही.
मी कुठल्याही परिस्थितीत हे काम करून घेईन.
मामा, याआधी बजेट रेल्वेचा साडेआठशे कोटी होता, त्यानंतर आता तुमचा तो साडे साडे तेराशे कोटी झाला, बरोबर?
आठशे चौसष्ट करोड होता, ऐका, आठशे चौसष्ट करोड होता, साडे तेराशे नाही झाला.
हा, आठशे म्हणजे
आठशे चौसष्ट करोडमध्ये साडेसहाशे करोड हे प्रोजेक्टसाठी होते, उर्वरित पैसे हे लँड ॲक्वायरसाठी होते. तर तेवढ्या पैशात लँड ॲक्वायर शक्य नव्हतं. तर लँड ॲक्वायरचीच कॉस्ट ही राज्य सरकार आणि रेल्वे मंत्रालय यांनी जेव्हा सर्वे केला तर तीच कॉस्ट तेराशे करोड रुपयांनी वाढले. तेराशे करोड जात नाही, ते आठशे चौसष्ट प्लस तेराशे करोड अशी ती कॉस्ट वाढलेली आहे.
म्हणजे विषय अजून रेल्वे मंत्र्याच्या हातातच आहे, रेल्वे मंत्रालयाच्या. कारण जर हजार कोटीच्या वर बजेट होतं तर कॅबिनेटची तुम्हाला मंजुरी लागेल.
हो हो अरे ॲक्च्युअली तुम्हाला तुम्हाला हेही सांगतो, मी कपिल पाटलांना काही विरोधक म्हणून बोलत नाही. त्यांच्या एक लेटरचं काम होतं जेव्हा ते केंद्रीय मंत्री होते. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की हे काम ऑगस्ट दोन हजार तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला राज्य सरकार आणि रेल्वे मं रेल्वे मुंबई यांनी जो अहवाल पाठवला त्याच्यात तेराशे करोड पाहिजे होते. परंतु ऑगस्ट दोन हजार तेवीस नंतर इलेक्शनला किती महिने बाकी होते? सात ते आठ महिने बाकी होते. पण कपिल पाटलांनी ही गोष्ट पण माहीत नव्हती का तिथे, कारण मी जेव्हा रेल्वे मंत्री महोदयांकडे गेलो ना, तुम्ही आवर्जून हे लिहा किंवा द्या, मी जेव्हा रेल्वे मंत्री महोदयांकडे सुरुवातीला गेलो ना तेव्हा त्यांनी ते बघितलं, त्यांनी मला सांगितलं की कोण था ये? मैं बोला ऐसे ऐसे साहब आपके ही सेंट्रल मिनिस्टर थे. अरे वो एक लेटर देते तो काम हो जाता का, कारण ते केंद्रीय मंत्री होते, त्याच्यामुळे हे तेराशे करोड रुपये ते सहज मागू शकले असते. पण सात सात आठ आठ महिने ते त्यांना माहिती नाही.
म्हणजे कपिल पाटलांच्या निष्काळजीपणामुळे झालं किंवा दुर्लक्षितपणामुळे?
आता तुमच्या आमच्या तर नाही, त्यांच्याच झालं ना. आता उद्या जर एखाद गोष्ट मी फॉलोअप घेतो आणि जर फॉलोअप घेताना एखाद गोष्टीकडे मीच आठ आठ महिने बघत नाही आणि माझी जबाबदारी आहे ना हो. मार्च तीन मार्च दोन हजार एकोणीसला उद्घाटन पण केलं होतं ना कपिल पाटलांनी, उद्घाटन केलं होतं का नव्हतं केलं? तुम्ही बघितलं असेल ना. अरे मग तुम्ही सांगा ना. आणि या दोन हजार चोवीसला त्याला खरं म्हणजे संधी होती. सात महिने अगोदर जर त्यांनी लक्ष दिलं असतं, एक पत्र दिलं असतं, तेराशे करोड मंजूर झाले असते आणि शंभर टक्के श्रेय त्यांचं असतं. हा निष्काळजीपणा नाही तर काय
तरी पण तेव्हा तुम्ही पाठपुरावा करतोय सध्या.
नाही. आता बघा, जेव्हा तुम्ही त्या जागेवर होते तेव्हा तुम्ही काय करू शकले नाही.
म्हणजे आम्हाला अजून शब्द देतात तुम्ही रेल्वे,
अरे मी काय बोलतो, दहा वर्ष होते कपिल पाटील, दहा वर्ष सत्ताधारी पक्षाचे खासदार, अडीच वर्ष मंत्री. आणि तुमच्यासारख्या पत्रकारांना जर ही गोष्ट समजू नये, ही दुर्भाग्याची गोष्ट आहे. का तुम्ही आज पण सांगता कपिल पाटील शब्द देतो, अरे दहा वर्ष काय केलं मग?
आम्हाला समजते हो, म्हणजे त्यांची थाप का म्हणावी.
अरे आता हे तुम्हीच बोलायला पाहिजे ना, तुम्हीच त्यांना सांगायला पाहिजे. अरे तुम्ही आज शब्द देता, मग दहा वर्ष काय केलं, दहा वर्षात काय नाही केलं? मी तुम्हाला सांगतो ना, त्यांना सांगा ना, ऑगस्ट दोन हजार तेवीस तो प्रस्ताव होता, ऑगस्ट दोन हजार तेवीसचा प्रस्ताव होता तो रेल्वे मंत्रालयाकडे.
मामा, आपण निवडून आल्यानंतर इथे सभा झाली होती. आपल्या भाषणात म्हणून व्यक्त करताना तुम्ही बोलले होते की शेतकऱ्यांनी चांगली बाजारपेठ आपण उपलब्ध करून देऊ, तर त्याच्या पुढची काय आपण सुरुवात करणार आहात?
बघा, ते तर माझ्या डोक्यात आहेच. आता हे धान खरेदी वगैरे जे विषय आहेत.